खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल 55 प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. VSI कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर 7385606157 आणि 7741025757. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, PD Patil मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
Padukone Dravid Centre of Sports Excellence, Bangalore येथे नुकत्याच झालेल्या जितोच्या जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. जलतरण, badminton, table tennis, lawn tennis, बुद्धिबळ व मैदानी खेळ अशा सहा क्रीडा प्रकारात घेण्यात आलेल्या जितोच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत जितो कोल्हापूर चॅप्टरच्या खेळाडूंनी मैदानी खेळ व बुद्धिबळात धवल यश संपादन केले. मैदानी खेळात 9 मेडल्स, बुद्धिबळात 6 मेडल्स अशी एकूण 15 मेडल्सची लूट करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यामध्ये 8 सुवर्ण, 6 रौप्य, 1 कांस्य पदक मिळाले आहे. मैदानी खेळात Sangli च्या संस्कार हेरलेने 16 वर्षाखालील गटात 100 व 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवले. 18 वर्षाखालील मुलांच्या गटातही संस्कारने 100 व 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवले. 4 सुवर्णपदक मिळवणारा संस्कार हेरले स्पर्धेतील सर्वोत्तम स्पर्धक म्हणून निवडला गेला. त्याला स्पर्धेतील सर्वोत्तम स्पर्धकाचे मॅन ऑफ the event चषक प्रदान करून सन्मानित करण्यात आले. Sangli च्या श्रेयन पाटीलने 14 वर्षाखालील मुलांच्या गटात 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक व 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत रौप्य पदक मिळवले. 14 वर्षाखालील मुलींच्या गटात Sangli च्या प्रांजली टकलेने 100 मीटरमध्ये रौप्य पदक, 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत कांस्य पदक मिळवले. तर 16 वर्षाखालील मुलींच्या गटातही प्रांजलीने 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत रौप्य पदक मिळवले. बुद्धिबळामध्ये जयसिंगपूरच्या दिशा व दिव्या पाटील या जुळ्या बहिणींनी 16, 18 व 20 वर्षाखालील मुलींच्या गटात निर्विवाद वर्चस्व मिळवत विजेते व उपविजेतेपद वाटून घेतले. दिशाने 16 व 20 वर्षाखालील मुलींच्या गटात सुवर्णपदक तर 18 वर्षाखालील मुलींच्या गटात रौप्य पदक मिळवले. दिव्याने 18 वर्षाखालील मुलींच्या गटात सुवर्णपदक तर 16 व 20 वर्षाखालील मुलींच्या गटात रौप्य पदक मिळवले. सर्व पदक विजेत्यांना गिफ्ट व्हाउचर देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून भारतीय महिला क्रिकेटपटू श्रेयांका राजेश पाटील या होत्या. या सर्व यशस्वी पदक विजेत्या खेळाडूंना जितो कोल्हापूर चॅप्टरचे अध्यक्ष गिरीश शाह, उपाध्यक्ष रवी सांगवी, मुख्य सचिव अनिल पाटील, खजिनदार रमणभाई सांगवी, कन्व्हेनर जितेंद्र राठोड, लेडीज विंग अध्यक्षा श्रेया गांधी, सचिव माया राठोड यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळाले.
जितो कोल्हापूर संघासोबत व्यवस्थापक म्हणून कविता पाटील, सचिन हरोले, सन्मती कर्वे, अमोल पाटील व चेतन नांदणीकर यांनी सर्वांची उत्तम व्यवस्था केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.